देशाचा 75वा गणतंत्र दिवस अर्थात प्रजासत्ताक दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिका क्षेत्रातील महानगरपालिका इंद्रभवन प्रशासकीय इमारत या ठिकाणी सकाळी 7:30 वाजता आयुक्त तथा प्रशासक शीतल तेली उगले यांच्या हस्ते मोठ्या उत्साही वातावरणात ध्वजारोहण करण्यात येऊन ध्वजास मानवंदना देण्यात आली. तत्पूर्वी अग्निशामक दल प्रमुख केदारनाथ आवटे यांनी ध्वजारोहण करण्याची मान्यता देऊन त्यासंबंधी तयारी केली. त्यानंतर ध्वज फडकवण्यात आला. यावेळी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात विविध मुद्द्यांवर प्रकाश झोत टाकताना महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना 4% पगारवाढीची घोषणा केली. दरम्यान महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते वर्षभरात केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल उत्कृष्ट अधिकारी आणि कर्मचारी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यामध्ये प्रशस्तीपत्रक, गुलाबपुष्प देऊन गौरवण्यात आले. याप्रसंगी सारे वातावरण तिरंगामय झाले होते. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, उपायुक्त मच्छिंद्र घोलप, उपायुक्त विद्या पोळ आदींसह महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
अधिकारी वर्ग, सेवक व पत्रकार बंधूंना प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देते. प्रजासत्ताक दिनाचा उत्सव आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. दरवर्षी हा दिवस आपण अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतो. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात सोलापूरचं योगदान अनन्यसाधारण आहे. इथल्या अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी देशासाठी प्राणांची आहुती दिली आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने अलीकडेच केलेले पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व चार हुतात्मा पुतळा परिसराच्या सुशोभीकरण हे एक प्रकारे त्या हुतात्म्यांना वाहिलेली आदरांजली आहे असं मला वाटतं. आपणाला सर्वांना ज्ञात आहे की सोलापूर स्मार्ट सिटीच्या माध्यमातून शहरामध्ये जवळपास 47 प्रकल्प सुरू होते. त्यापैकी आज रोजी 46 प्रकल्प पूर्ण झाले आहेत आणि 40 प्रकल्प मनपाकडे हस्तांतरित करण्यात आलेले आहेत. स्मार्ट सिटी अंतर्गत विकसित इंदिरा गांधी स्टेडियम हे सुसज्ज झालं असून त्या ठिकाणी अलीकडे रणजीचे सामने घेण्यात आले. भविष्यात या ठिकाणी IPL सारख्या मॅचेस घेण्याचाही प्रशासनाचा प्रयत्न राहील. शहराच्या पाणी पुरवठ्याच्या दृष्टीने महत्वाकांक्षी असणारा उजनी सोलापूर समांतर जलवाहिनी प्रकल्पाचं काम वेगात सुरू आहे. मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो की आतापर्यंत उजनी धरणातील जॅकवेलचं बांधकाम 50% पूर्ण झालं आहे आणि एकूण 110 किलोमीटर पैकी 75 किलोमीटर पाईपचा सप्लाय होऊन त्यापैकी 66 किलोमीटर पाईप अंथरून पूर्ण झाले आहे. तसेच हायड्रॉलिक टेस्टिंग 31 किलोमीटरची पूर्ण झाली आहे. सदर काम नोव्हेंबर 2024च्या मुदतीपूर्वी पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे. शहरातल्या उड्डाणपुलाचे भूसंपादन सेक्शन 1चे 90% निवाडे जाहीर करण्यात आलेले आहेत. केंद्र आणि राज्य शासन तसेच मनपा स्वनिधी याच्यासोबतच उद्योजकांच्या CSR फंडामधूनही अनेक लोकोपयोगी कामे करण्याच्या मनपाच्या माध्यमातून प्रयत्न करण्यात येत आहे. बालाजी अमाऊंटच्या सहकार्याने डफरीन चौकातील अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृहाचं आधुनिकीकरण 1.5 कोटी रुपयांचा निधी खर्चून पूर्ण झाला आहे. या ठिकाणी महिलांची सुलभ प्रसूती, सिझेरियन शस्त्रक्रिया, कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया नियमित करण्यात येत आहे. 28 फेब्रुवारी 2023 पासून जेव्हापासून हे इस्पितळ लोकार्पण केलं गेलं तेव्हापासून आजपर्यंत 30,000 महिला रुग्णांनी या प्रसूतीगृहातून लाभ घेतला आहे. या ठिकाणी रात्रंदिवस रुग्णांना कॉर्पोरेट हॉस्पिटल सारख्या आरोग्य सुविधा विनामूल्य पुरवण्यात येत आहे. बँकांच्या CSR फंडांमधून अलीकडेच कॅम्प प्रशालेमध्ये 1.5 कोटी रुपये खर्चून क्रीडांगण विकास, सुसज्ज स्वतंत्र स्वच्छतागृहे, रंगरंगोटी, छत दुरुस्ती अशी अनेक कामे पूर्ण होऊन त्याचा लाभ आज 1700हून अधिक विद्यार्थी घेत आहेत.